सांगलीमध्ये मागील विधानसभेच्या वेळी जयश्री मदन पाटील यांनी दाखवलेली प्रगल्भता यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी न दाखवल्यामुळे आम्हाला अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागत आहे. ही लढाई सत्तेसाठी नसून सत्यासाठी आहे, असं माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीकदादा म्हणाले आहेत. लोकसभेप्रमाणे सांगली विधानसभा मतदारसंघात पृथ्वीराज पाटील यांची काँग्रेसने मते लादली आहेत. गेल्या निवडणुकीवेळी त्यांना 2024ला जयश्री पाटील यांना उमेदवारी मिळवण्यासाठी पाठिंबा देण्याची ग्वाही दिली होती, मात्र त्यांनी शब्द फिरवला आहे. आता विधान परिषदेची भाषा त्यांच्याकडून येत आहे, पण आम्ही विधान परिषद कधीही मागितलीच नाही, असा खुलासा माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतिक पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केला. तर 10 वर्षात मीच काम केलं असल्याचं पृथ्वीराज पाटील सांगतात, पण गेल्या 35 वर्षात दादा घराण्याने जनतेची कामे केली आहेत, ती केवळ स्वार्थ आणि उमेदवारीसाठी नाही, असा आरोप त्यांनी केला आहे. प्रतीक पाटील म्हणाले, मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जयश्री पाटील यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी केली होती. त्यांचा दावा योग्य आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका अशा अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते घडवले आहेत. पक्षासाठी विधायक कामे केली आहेत, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. लोकसभेला देखील दादा घराण्याबाबतीत असे घडले आणि विधानसभेला तेच घडले. त्यामुळे विधानसभेला जयश्री पाटील समाजासमोर अपक्ष म्हणून जात आहेत, पण त्यांनी विधान परिषदेची मागणी केली नव्हती. पृथ्वीराज पाटील हे चुकीचं बोलत आहेत. काँग्रेस नेते देखील खंत व्यक्त करत आहेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत जयश्री पाटील आणि खासदार विशाल पाटील यांनी पृथ्वीराज पाटील यांच्यासाठी सभा घेतल्या, बैठका घेतल्या, त्यामुळे कमी मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला. त्याचे भांडवल पृथ्वीराज पाटील यांनी काँग्रेस नेत्यांकडे केले. त्यापेक्षा 2024 विधानसभेला जयश्री पाटील यांना पाठिंबा देण्याचा शब्द दिला होता. तो शब्द त्यांनी का पाळला नाही? महापूर आणि कोरोनामध्ये खासदार विशाल पाटील आणि जयश्री पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं आहे. पृथ्वीराज पाटील यांच्या सोलापुरातील एका कार्यकर्त्याला उपचार मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आहेत. दादा घराणे कधी स्वार्थासाठी किंवा उमेदवारी मिळवण्यासाठी असली कामे करत नसल्याचं टोला प्रतीक पाटील यांनी लगावला. काँग्रेसमध्ये मतविभागणी होणार नाही. भाजपमध्ये जोरदार मतविभागणी सुरू आहे, त्याचा फायदा जयश्री पाटील यांना होणार असल्याचं प्रतीक पाटील यांनी सांगितलं आहे.
गाडगीळांना फाईट देऊ शकतील असं वाटतंय का तुम्हाला आणि विजय होतील?
हे मी स्पष्टपणे सांगतो की आजच्या घडीला विचार केलं तर वहिनीच फाईट देऊ शकत होतो, पण पृथ्वीराजची उमेदवारी झाली. हे मागच्या हा प्रयोग ऑलरेडी होऊन गेलाय. मागच्या 6,000चा फरक मदन भाऊंचा त्या सॉफ्ट कॉर्नर उभा राहिलेल्या महिला मागच्या सीट निघाली असते, 6,000चा फरक वहिनीने काढला असता. हे पक्षाला कसं कळलं नाही मलाही माहित नाही. दुसऱ्यांदा ही संधी आता आलेली होती, दुसऱ्यांदा तीच परिस्थिती, विशालचं इलेक्शन झालेले आहे, सॉफ्ट कॉर्नर चालू आहे घराचा, तो मिळाला असता, तोही आज त्या ठिकाणी विचार केला नाही. 100% कुठंतरी आम्ही एखादा टक्का मागं पुढे असू, पण आम्ही गाडगीळ यांच्या जवळ आलोय आणि मला चांगलं माहिती आहे की शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही ते जिंकू.
मला पाहिजे म्हणून. अहो, आमच्या खालची यंत्रणा तयार होतो, ती यंत्रणा उभा करायला आम्हाला प्रत्येक ठिकाणी मेहनत काय घ्यायला लागते. 5 वर्षाचा खासदार होऊ शकत नाही. एखाद्याने ठरवायचं तर आयुष्यभर त्या ठिकाणी ठरवावं लागते. या कार्यकर्त्याला जपायचं आणि तो कार्यकर्ता आम्हाला जपतो, कारण त्याला मदत आमचीच मिळत असते. तो तिसऱ्याला कसं घेणार? आणि तिसरा येतो आमच्यात, कधी येतो, त्या कार्यकर्त्यांचं मन जिंकतो आणि आमच्यासमोर उभा राहतो आणि तो सांगतो यावेळेस मात्र याला घ्यायला पाहिजे, आम्ही करतो. म्हणजे दादा घराण्याच्या बाहेर कुणाला तिकीटच कधी मिळालं नाही काय? त्या दादाने कुणाला केलं नाही उभं, प्रत्येकाला संधी दिली. कारखान्याच्या याच्यामध्ये चेअरमन होत असताना वसंतदादांनी किती केले चेअरमन, बाहेरचे केले. माझ्या सुला मला त्या ठिकाणी बाबा आमच्या वडिलांना वाटलं काम बरोबर करत नाही, मदन पाटलाचं काम करावं लागलंय, म्हणजे काढलं मला, बदलला त्याने संचालक, चेअरमनच बदलून टाकलेला. हा निर्णय काय, हा कुठं आम्ही आमच्या पुरता घेतलेला हा निर्णय नाही.
तुमच्या मागं अदृश्य शक्ती कोण आहे असं वाटतं?
माझ्याच मला असंच वाटत होतं, पण अजून अदृश्य शक्ती माझी सापडली नाही.
जरा हुडकायला पाहिजे.
नाही, हे काय न बोलण्यासारखं. आता मी पक्ष सोडायचं कारण सांगितलं, मी मूळ तिथलं वर्किंग सगळं सोडून दिलंय. मी ओरिजिनल काँग्रेसी आहे, मी काय कुठे दुसरीकडे जाऊ शकत नाही म्हणून बसलोय. पण मी ह्या ह्याच्यातनं सिस्टम मधनं बाहेर पडलो.
पक्ष सोडल्यानंतर आता काम
हा, काय म्हणलं नाही,
पक्ष सोडल्यानंतर
सोशल ऍक्टिव्हिटी मूळ माझं हे बघा, मी कुठला बीजेपी जरी आला, वसंतदादांनी प्रत्येक विरोधकाचं काम केलेलं आहे, तसं मी आजही विरोधकाचं काम करतो. ह्या हेतूने येऊ माझ्याकडे उद्या येणार आमच्या पक्षाचं काम करेल, हा स्वार्थ असणारच. आणि माझं सुटतच नाही हो. या वसंतदादांबरोबर राहून राहून आहे ना आम्हाला पाक आमच्या रक्तात उतरले, म्हणून दुसरं काही करू शकत नाही. सोनिया काँग्रेस पर्यंत मी होतो, त्यानंतर मी नाहीये. पण ही काँग्रेस घडवणारे आम्हीच आहोत. मी माझे पक्ष, मी माझं घर सोडून का जाऊ, माझं मत आहे, त्यामुळे मी तिथंच आहे. आणि मी आज सार्वजनिक काम माझं सोडलं, मला एक जबाबदारी, पेन्शन मिळते मला, आता लई काही मिळत नाही पण मिळते, त्यापेक्षा माझा खर्च जास्त आहे, पण ती पेन्शन मिळते तर माझा त्या ठिकाणी आज अधिकार आहे किंवा मला एक म्हणतो एक जबाबदारी आहे लोकांसमोर उभं राहायची.
विभाग.
मतविभागणी जरूर होईल, पण आज आमच्यात होती ती भाजपमध्ये पण व्हायला लागली. म्हणून आज प्रत्येक मतदारसंघात बघितली जी परिस्थिती आहे ना, त्यापैकी मी आज जेवढा अभ्यास केलाय मला असं वाटतं सांगलीत परिस्थिती सुधारायला लागली. आम्ही सुरू केला त्यावेळेस वेगळी होती, पण आज त्या ठिकाणी परिस्थिती फार मोठा बदल झालाय. आणि आमची यंत्रणा जी आहे खालची ही काम करायला लागली. आज प्रत्येक ठिकाणी, आज म्हणतो ना, प्रत्येक बूथ लेवल आमची यंत्रणा आहे ती पहिल्यापासून सज्ज आहे. मग पृथ्वीराज एवढे मतदान कुठं पडलं? आज त्या ठिकाणी काही लोकांनी आमच्या तक्रारी केल्या वहिनींच्या आणि विशालच्या, की यांनी दोघांनी काम केलं, मग यांनी काही गाडग्यांचं काम केलं. म्हणजे स्वतःची आपली मतं जर आपण भाजपमध्ये पाठवली तर परत आणायची कशी? कोण असला निर्णय घेत नाही. ठामपणे स्टेजवरती बसून दोघांनी मिळून भाषण करून त्या ठिकाणी पृथ्वीराजला मदत केली होती. त्याची जबाबदारी होती की आज मदन भाऊंच्या नंतर तू कुठंतरी त्याला परतफेड करायला पाहिजे होतीस, तुला मिळाली संधी, त्यांनी तुझ्यासाठी केलं, आता तू त्यांच्यासाठी करणार. केली की विनंती. मग आता शेवटच्या दिवशी सुद्धा सगळे कार्यकर्ते पृथ्वीराज भेटायला गेले विनंती करायला, त्याने ऐकलं नाही.
100% वसंतदादांमुळे, फक्त वसंतदादांमुळे.
कशामुळे कमी पडली काय सांगायला तुम्ही?
वसंतदादा हे आमचं नाव आहे ना, आम्हाला जुडलेलं आहे त्याच्यामुळे फक्त. आता त्याचं उत्तर मी देऊ शकत नाही, मागचे इलेक्शन तुम्ही बघितले, तुम्हीच उत्तर द्या.
म्हणजे त्यांनी असं सांगितलं की 10 वर्ष आम्ही काँग्रेस जगवले जगवली, तुम्ही काय करतो?
आम्ही झोपलो होतो. काय झालंय आमचं हे ऑफिस आम्ही टाळा लावून बसले, विष्णुअण्णा भवन टाळा लावून बसले, आमच्या घरात लोक येत नाहीत भेटायला.
ते कार्यकर्ते कोणाचे?
साहेब हे सगळं झटतात कोण? आज प्रत्येक कार्यकर्त्या निवडणुकीला वहिनीने मागच्या वेळेस सोडून दिलं का सगळ्यांना? प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी मतदारसंघात काम करतो, प्रत्येकाला उत्तर द्यायच्या, पुढच्या इलेक्शनला उभं राहायचं, निवडून यायचं. त्या कार्यकर्त्यासाठी आम्ही काही झटत नाही, आम्ही उभं राहत नाही का? आज कोण त्यांच्यासाठी करते? प्रत्येक इलेक्शनला वहिनीने उभं राहायचं, प्रत्येक पक्षाच्या माणसाने वहिनीला सांगायचं त्या ठिकाणी उभा हेला घ्या. पृथ्वीराजने स्वतः येऊन सांगायचं वहिनी माझी 2 सीटा बघा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुणी आमच्यातलं कमी पडलं. आता करोनामध्ये विशाल पाटलांनी त्या ठिकाणी तुमचे सॅनिटायझर वाटले, कुणाच्याही डोक्यात आलं नाही महाराष्ट्रात की आपल्याकडे डिस्लरी आहे, त्यातला अल्कोहोल हा सॅनिटायझर म्हणून चालू शकतो. विशालने निर्णय घेतला, वाटप चालू केला, वहिनीने संलग्नता केली, वहिनीने चालू केलं. माझ्या ऑफिसमधनं संजय आमचा आता असेल बघा, ते 24 तास एकच काम होतं त्याचं, हॉस्पिटलला फोन लावणे आणि बेड कुठली मोकळ्या ते जुळणी करून दिले. रेमडेसिवीरचं त्या ठिकाणी आम्ही सोय केली. तुम्हाला सांगायला आज वाईट वाटते मला, पृथ्वीराजने इथं त्यांची यंत्रणा बाहेर बसवलेली. सोलापूरचा एक माणूस आला की काँग्रेसचा मी त्यातला कार्यकर्ता आहे आणि त्या ठिकाणी त्या पृथ्वीराजच्या कार्यकर्त्यांना भेटला की असं असं आहे, मला रेमडेसिवीर अर्जंट गरज आहे, मला तेवढी सोय करून द्या. कुठला आहेस? सोलापूर. तुझं इथं होत नाही म्हणले. आमचा पीएने त्याला बोलवलं आणि त्या ठिकाणी सोलापुरात सोय करून दिली. ही काँग्रेस आहे हो, स्वार्थाची नाहीये. आणि तुम्हाला नाव पाहिजे असेल तर मी हुडकून देईल त्याचं नाव, त्याचं जाऊन इंटरव्ह्यू घ्या जाऊ. आज परिस्थिती काय आहे, तुम्हाला काम करत असताना तुम्ही तिकिटासाठी काम करताय, आमच्यातली तिकिटासाठी कोणच करत नाही. मी सोडली ना, मी का सोडली? माझा भाऊ होणार असेल की आमच्यातला दुसरी कोण नियोजन तर मला थांबायला पाहिजे. अहो मदन भाऊ हा आमचा गट असता तर ही कार्यकर्ते माझ्यावर बसले असते ना. मदन भाऊंनी स्वतःचं अस्तित्व स्वतः तयार केलेलं आहे आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांचे आहेत. मग दोन्ही घरी एक आहे, दोन्ही घरी एक आहे म्हणून चालणार आहे का? काँग्रेस म्हणून आम्ही एकत्र आलो. मदन भाऊंनी केव्हा घेतला भाग? प्रकाश बापूंनी त्यांना जवळ केला आणि काँग्रेसमध्ये घेऊन आले. ही सुरुवात तिथनं झाली.
माझा
मी तुम्हाला सांगितलं की आज दुसऱ्याने एखाद्याने स्वतःचा हा संच तयार करावा आणि त्यांनीच खासदारकी घ्यावी. आज प्रत्येक कार्यकर्ता खासदार व्हायचा असेल तर त्याला जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, तुमचं ग्रामपंचायती आहे, ह्या सगळ्यामध्ये गट तयार करावा लागतो, स्वतःचे कार्यकर्ते तयार करावे, त्यांच्या इलेक्शनला उभा राहायला लागते, त्यांना निवडून आणायला लागते. आणि ह्या ह्याच्यात कितीतरी लोक बाहेर पडतात, बाहेर पडले की दुसरा कार्यकर्ता दुसरी फळी तयार करावी लागते, म्हणून 2-2 3-3 फळ्या तयार करून खासदार तयार होतो. आणि ज्यावेळेस खासदार एकाएकी बदलला जातो आणि दुसराच खासदार येतो तरी फळीने काय करायचं, ती पोरकी झाली. आणि कुणी 5 वर्षाचं नियोजन करून करू शकत नाही, कारण प्रत्येकाचे तो पण दुसरी निवडणूक आलेली असते. आज कायमस्वरूपी त्या ठिकाणी जबाबदारी घेणारी माणसं असतात आणि ती माणसंच आम्हाला सांगतात आता झालं, आता तुम्ही या.
प्रत्येक जण प्रयत्न जो करतो त्यामुळे आमच्या घराने प्रयत्न केले की आमच्यातलं कोणतरी एकाने जबाबदारी घ्यावी. मी ठरवलंय विशाल करतोय, विशालनी करावं, मी मागे त्यांची बाजू आहे, मागची मी सांभाळेल. मी कुठे घरी बसत नाही. माझं ऑफिसचं काम आहे, लोकांची अडीअडचणी सोडवायच्या, त्यांनी तेही बघायचं आणि त्या ठिकाणी खासदार म्हणून जबाबदारी बघायची, म्हणून त्यांनीच खासदारकी बघावी, बाकीची जबाबदारी मी बघतोय. अशा अशा दोघांनी आम्ही वाटून घेतले. उद्या कुणालाही या ठिकाणी इथं यायचं असेल आमच्या कार्यकर्त्यांना जिंकावं आणि त्या ठिकाणी त्यांनी पुढाकार घ्यावा. आम्ही कुठं नाही, म्हणजे कार्यकर्तेच आम्हाला वागून सांगतील त्यांनी तुमच्यापेक्षा काम जास्त केले, यावेळेस तुम्ही गप असता, त्याला द्या संधी, देऊन टाकू. नाही दिलं तर काय आमच्या हप्ता होते तसंच होणार ना. परत कोणतरी या ठिकाणी येणार आणि हिरा घेऊन त्या ठिकाणी लढणार आमच्या विरोधात. त्यामुळे जे आहे ते आहे. पक्षाने विचार करायला पाहिजे, तो नाही केला. जनतेसमोर आम्ही गेलोय, आम्हाला माहिती आहे जनता आमचा विचार करेल, त्यासाठी आम्ही उभा आहे.